किचन ओटा साफ करायचे तर बरेच फायदे आहे. हे निघायला पाहिजे, हे फुटलेले आहे यातून. दिवाळीची साफसफाई झाली आणि त्याच्यानंतर मध्ये दिवाळी गेली, त्याच्यानंतर माहेरी थोडा काही दिवस राहिल्यानंतर परत इकडे आली तर ओव्हनच्या खाली मला काही काँकरोच दिसले. तर मला असं वाटलं की आपण तर घर पूर्ण साफ ठेवतो, पण तरी काही दिवस झाले की काँकरोच बाहेर येतातच, म्हणजे नेमकं कारण काय? आणि त्याचमुळे मी ओव्हन आणि मिक्सर खाली काढलं. बऱ्याच वेळा असं होतं की मिक्सर वापरलं जातं आणि कपड्याने आपण ते साफ करून घेतो, पण त्याची जी खालची बाजू आहे तीच मेन आहे, जे काँकरोच आहे त्यांचं लपण्याचं ठिकाण. मिक्सर, ओव्हन म्हणजे कोणती पण तुमच्या किचनमध्ये वस्तू आहे आणि त्याला खालच्या बाजूने अशी जाळी आहे तर ती त्या कॉकरोचचं लपायचं चांगलं ठिकाण होऊन जातं. तुम्ही काँकरोच पाहू शकत असाल किती पडलेले आहे ते. फक्त दिवाळीची साफसफाई झाल्यानंतर मध्ये 10-15 दिवसच गेले आणि हे मेडिकलमधून गोळ्या औषधी आणलेल्या होत्या तर त्यातलं संपलेलं होतं आणि ते पाकिट त्या ओव्हनच्या तिथे राहिलं, तर त्याच्यामध्ये 20 ते 25 काँकरोच असतील. आणि 4-5 दिवस जरी घर बंद असलं तरी त्यांचं पूर्ण साम्राज्य तयार होऊन जातं आपल्या ह्याच्यामध्ये, किचनमध्ये. ते पूर्ण साफ केलं, त्यांचे ते काँकरोच तर मरतातच स्प्रे मारल्यानंतर, पण त्यांची जी अंडी आहे ती मरत नाही, ती कालांतराने फुटतात आणि त्यातून परत काँकरोच तयार होतात. तर ती अंडी पण तेवढीच काढून टाकणं घरातून ते पण महत्त्वाचं आहे. त्याच्याचमुळे घरातलं जे कॉकरोचचं प्रमाण आहे ते काहीतरी कमी होईल आणि अंडी जेवढी लवकर बाहेर पडतील ते तेवढं ते आणखीनच कमी कमी होत जाईल. तर थोडंसं रुटीनमध्ये बदल करायचा की मिक्सरवरून साफ न करता एक 10-15 दिवस झाले की खालच्या बाजूने सुद्धा पाहायचं, त्याच्यानंतर ओव्हन सुद्धा खालच्या बाजूने जिथे ज्याला जाळी आहे ती जाळी, त्यानंतर आणखीन काही वस्तू असतात की ज्याला जाळी असते ती पण पाहायचं. आणि किचनमध्ये शक्यतो जे कागदाचे बॉक्स वगैरे असतात, न्यूजपेपर टाकतात रॅकमध्ये किंवा आजूबाजूला कपाटसुद्धा असतात कडप्प्याचे, त्याच्यामध्ये न्यूजपेपर टाकता तुम्ही, तर ते पण नाही टाकायचे. त्याला पण खालच्या बाजूने खूप काँकरोच तयार होतात आणि त्यांची अंडी पण राहतात. तर मी रॅकमध्ये किंवा कडप्प्याच्या कपाटामध्ये कधीच जे न्यूजपेपर आहे ते टाकत नाही. आणि भांडे लावायच्या वेळेस रोज पुसल्या पण जातात, त्याच्यामुळे ते स्वच्छ पण दिसतं आणि जे कॉकरोचचं प्रमाण आहे ते पण कमी होतं आहे. हे जे आहे अगदी छोटंसं हे आहे, जे कडप्प्याचं कपाट आहे हे डब्याचं, याचा अगदी जो इथे थोडंसं हे आहे, तर याच्यामध्ये हे या पद्धतीचे अंडे असतात कॉकरोचचे.
हे निघायला पाहिजे. हे फुटलेले आहे, यातून पिल्लं बाहेर पडलेले आहे. थोडासा जरी वेळ झाला तरी हे लगेच त्यातले पिल्लं बाहेर पडतात. तर याकडे थोडंसं लक्ष द्यायचं. हे फुटायच्या अगोदरच काढून टाकायचे मेन म्हणजे, कारण ते लगेच त्याचे पिल्लं तयार होतात. हे बघू शकता तुम्ही, हे फुटायचं बाकी आहे, यातून पिल्लू बाहेर यायचं राहिलेलं आहे. तर हे काढून टाकायचे. हे जोपर्यंत घरामध्ये आहे तोपर्यंत काँकरोच घरातले जात नाही. काँकरोच स्प्रेने काँकरोच मरतात, अंड्यांना काहीच होत नाही त्याच्या. तर ते काँकरोच मेल्यानंतर जे अंडे आहे ते फुटतात आणि त्यातून परत काँकरोच तयार होतात. तर त्यासाठी जी अंडी आहेत कॉक्रोचची ती काढणं महत्त्वाची आहे. आणि ती अशी अगदी कोपऱ्यांमध्ये असतात, ते पूर्ण काढून टाकायचे. एक 8-15 दिवसातून हे या पद्धतीने काढून टाकलं तर ते अंडी जी आहेत ती पूर्ण काढून टाकायचं. जे भांडे आहे डब्बे ते साईडला केले, डब्बे पुसायचे. आणि ते हे एका डब्याचं कपाट आहे माझं, हे पण पुसून घ्यायचं. हे ओपन आहे तरी पण पुसायचं, बंद असेल तरी पण तुम्ही पुसून घ्यायचं. आणि पुसताना फक्त जी अंडी आहे कॉक्रोचची ती काढून टाकायची. आणि किचन ओटा साफ करायचे तर बरेच फायदे आहे. पहिला म्हणजे सकाळी जेव्हा आपण उठतो तर उठल्यानंतर किचन ओट्यावर काहीच नसतं, असं अगदी साफ स्वच्छ असतो, तेव्हा मनालाच प्रसन्न वाटतं. त्यानंतर सकाळचे जे कामं आहे ते पण पटापट होतात, कारण सकाळी उठल्यानंतर ते ओटा साफ करा, ते एक काम कमी होऊन जातं रात्री साफ करून ठेवल्यानंतर. आणि महत्त्वाचं म्हणजे जे किडे आहे काँकरोच, ते रात्री खूप फिरतात ओट्यावर. आणि त्यांना थोडासा जरी पोळीचा तुकडा जरी असला किंवा आपलं पोळ्या करताना पीठ वगैरे पडलेलं असतं ते पण ते खातात. तुम्ही थोडंसं असं 12-12:30च्या नंतर जेव्हा आपण एखाद्या वेळेस झोपेतून उठतो तर तेव्हा घरामध्ये किडे हे हमखास दिसतातच. 8-9 वाजेपर्यंत दिसणार नाही, दिवसभर दिसत नाही, कुठे जातात ते काही समजत नाही, एखादाच दिसतो. पण जेव्हा रात्रीच्या वेळेला आपण उठतो तेव्हा ते किडे जास्त दिसतात. तर त्यासाठीच रात्रीच शक्यतो रात्रीचं जे ओटा आहे, ओटा किचनमध्ये थोडंसं पोळीचे वगैरे तुकडे जे पडलेले असतात ते, तर थोडंफार आपलं खरकट वगैरे पडलेलं असतंच, भाजीचं थोडंसं असं पालेभाज्याचं एक पान जरी पडलेलं असलं तरी त्याला किडे असतात लागलेले. तर किचन थोडंसं साफ करून जर ठेवलं तर ते जे किडे आहे त्याचं प्रमाण नक्कीच कमी होतं. कोणत्याही प्रकारचा स्प्रे काहीही करा, मी करून पाहिलं, स्प्रे मारला तेवढ्यापुरते तेवढे जो स्प्रे मारलेला आहे आणि तो किड्याच्या अगदी जवळ आहे तेव्हाच ते मरतात, बाकी इतर वेळी त्या किड्यांना काहीच होत नाही. तर त्यासाठी हे छोटे छोटे जे उपाय आहे हे करत राहायचं. आणि जे मेन म्हणजे त्यांची अंडी आहे तर ती पहिले काढून टाकायची घरातून. प्रत्येक कोणत्याही कोपऱ्यामध्ये जिथे असं अडचण वाटेल तिथे ते अंडी हमखास असतात, तर ती काढून टाकायची, ते महत्त्वाचं आहे. आरोमध्ये पण बऱ्याच वेळा किडे होतात, तर त्यासाठी एक उपाय करत असते मी. जे आरो आहे, आरो दुरुस्त करायला 3-4 महिन्यातून 5-6 महिन्यातून जसा बिघडेल असं नेहमी नाही, पण जेव्हा बिघडलं तेव्हा ते दुरुस्त करणारे येतात. तर तेव्हा साफ केला जातो आरो. आणि त्यानंतर एका कागदाची पुडीमध्ये लवंगा आणि सुरुवातीला 2-3 वेळा कापूर टाकत ठेवलेला होता, कापूरच्या 2 वड्या, पण यांना त्याचा पाण्याचा वास आला, आम्हाला नाही आला, पण कोणाला येतो कोणाला येत नाही. तर त्याच्यामुळे आता नंतर जेव्हा आले होते ते भाऊ, तर तेव्हा फक्त जे लवंगा आहे त्या ठेवलेल्या आहे, त्याच्यामुळे जे आरो आहे आरोमध्ये किडे होत नाही त्यांनी. सुरुवातीला माझ्या आरोमध्ये बऱ्याच वेळा किडे झाले, तर जेव्हा ते दुरुस्त करणारे आले त्यांना मी सांगितलं, तर त्यांनी हा उपाय सांगितला. मला हा उपाय माहिती नव्हता, आपल्यालाही थोडंसं माहिती होत जातं, तर तसंच असतं. ते आरोवाले आले आणि त्यांना सांगितलं की किडे झालेले आहे, तर त्यांनी लवंग आणि कापूर ठेवलं होतं. पण कापूर तुम्ही पण ठेवू नका, कदाचित त्याचासुद्धा वास येईल. आणि ठेवून पाहायचा असेल तर पाहू शकता, नंतर काही दिवसांनी काढून टाकला तरीही चालतो, तो कापूर असा हेऊन जातो पूर्ण. हे उपाय करत राहा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.